आता ह्याला जी पेस्ट लावली ना मी कांदा लसूण आल्याची आणि कोथिंबीरची हिरवी मिरचीची, ती मी ना कांदा लसूण आणि आलं कोथिंबीर हिरवी मिरची भाजून घेऊन परत पेस्ट केलेली आहे बरं का, म्हणून अशी जाड झाली. तुम्ही पण भाजून घेऊन पेस्ट करा. का तर मी काल भाजी केली होती ना कांद्याची, त्याच्यासाठी ही पेस्ट केली होती. त्याच्यामध्ये दाखवलेली केळाची भाजी केली होती कच्च्या केळ्या, त्याच्यामध्ये दाखवलेली ही पेस्ट कशी तयार करायची ते मी व्हिडिओ टाकणार आहे. त्याची शिल्लक राहिलेली होती म्हणून मी हे वडे करायला सुरू केले. आणि काय आता बटाट्याचे पण करणार आहे मी. ह्याला मध्ये पण मसाला लावून ठेवलाय, मसाला आणि मीठ लावलं ह्या बटाट्याला आणि केले. आता बघा हे पीठ तयार झाले. ह्याच्यामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घातले आणि ह्या चमच्यानी हो का ह्या चमच्याने 1 चमचा तेल टाकले. हे गरम तेल ह्याच्यामध्ये टाकले म्हणजे वडे खुसखुशीत होते. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर थोडी कोथिंबीर टाकायची अशी, हो का, तुमच्याकडे कसे खाते त्या हिशोबात टाकायची. आता हो का, आता ह्याच्यात वडे खालीवरी करून घेते मी, हो का, असे खालीवरी करून ह्याला चांगलं हे करते. का तर पेस्ट लावलेली असते ना एखाद वेळेस ती पेस्ट पण हा निष्ठून जाते. आता हो का ह्याच्यात सोडायला, आता हो का असे भिजवून घ्यायचे, असे टाकून असे चमच्याने टाकले ना तर त्याच्याबरोबर पीठ जाते, हाताने टाकले तर पीठ जास्त जात नाही. हो का, आता असं टाकायचं, हो का, असे हे ह्याच्यात मध्ये टाकायचे आणि भिजवायचे पीठ बेसन पिठामध्ये. ह्याच्यात कॅर्नफलावर पण टाकले आणि जे आपल्या भज्याला मसाला लागते ना ते सगळं टाकलेलं आहे. हो का, आता असं टाकून द्यायचं ह्याच्यामध्ये. खायला खूप टेस्टी लागते. फिंगर चिप्स सारखे तुम्ही पातळ पातळ करून सुद्धा ते सुद्धा तळू शकता बरं का, ते सुद्धा छान लागते. आता हो का ह्याच्यामध्ये असे टाकायचे आपल्याला. हे सगळं लावलेलं आहे, ह्याला पेस्ट लावलेलं आहे. फक्त उकडताना आपण ह्याला उकडायलो ना तर त्याच्यामध्ये थोडं मीठ टाकायचं, म्हणजे छान लागते तर मीठ टाकलं की. माझ्याकडे थोडंच होतं, मग मला व्हिडिओ दाखवायचा होता म्हणून मी केले. तुम्ही जास्त पण करू शकता आणि याला खायला पण कोणी नाही माझ्याकडे बरं का, म्हणून मी थोडेच केलेत. छान होते बरं का, हे खूप सुंदर होते. आता काय चिट ओलं होतं म्हणून चिटकायला. खूप टेस्टी होते ते, आलू वड्यासारखे होते पण कोबूच्या देठाचे आहेत बरं का, फुल कोबूच्या देठाचे आहेत. हे देठ जाड असते ना त्याचे केलेले आहेत. हो का, किती छान झाले बघा. हो का, टेस्टी होते तर चांगले. आता हे तळते तर परत आणखीन तुम्हाला दाखवते. आता बघा, हे बटाट्याचे चकले तर हे कोबूचे हो का, इतके छान तयार झालेत ना हो का, क्रिस्पी झालेत एकदम हो का. तुम्हाला आवाज सुद्धा येत असेल माझा हो का. खूप छान क्रिस्पी झाले बरं का हे बटाटे. हे कोबूचे आहेत आणि हे बटाट्याचे केले. का तर कोबू थोडी होती ना, ते एक दोन माणसाला पुरा म्हणून मी हे बटाट्याचे केले. बटाट्याचे चिप्स केले, त्याला मसाला लावला आणि हो का तळून घेतले. खूप क्रिस्पी हे पण छान झालेत बरं का. आता हो का हे माझे कोबूचे वडे. माझ्या जरी कोबूच्या वड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझ्या हे कोबूच्या देठापासून तयार केलेल्या वड्याची रेसिपी कशी वाटली. धन्यवाद.